हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogs तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला क्रिस्पी बटाट्याची कापं दाखवते रवा लावून, ते कशी करायची ती आपण पाहूया. तर हे दोन बटाटे मी साली काढून घेतलेले आहेत. आता याचे आपल्याला स्लायसेस करायचे आहेत, ते कसे करायचे ते तुम्हाला दाखवतो. हा बटाटा घेतला आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने स्लाइस काढायचे. अशा पद्धतीने जाड चकत्या काढून घ्यायचे, जरा जाडसर काढून घ्यायचे. हे बघा, हे अशा. तर ते दोन्ही बटाट्यांचे मी आता स्लाइसेस काढून घेते. हे बघा, तर हे अशा पद्धतीने हे बटाट्याची कापं कापलेली आहेत इतक्या जाडीची. आता उरलेल्या बटाट्याची कापं मी कापून घेते. अशा प्रकारे बटाट्याची मी कापं करून घेतलेली आहेत. आता आपल्याला ती फ्राय करायची आहेत रवा लावून. वाटीभर हा आता रवा घेतलेला आहे. ह्याच्यात काय काय मसाले घालायचे ते आपण पाहूया. हे बघा, अर्धा चमचा गरम मसाला घातलाय, एक चमचा मालवणी मसाला घातलाय, अर्धा चमचा गरम मसाला आधी घातला, मग मालवणी मसाला एक चमचा. आता चवीनुसार मीठ घालायचंय. मालवणी मसाला तिखट असल्यामुळे वेगळं तिखट घालायचं गरज नाही. तुम्हाला तिखट हवं असेल तर घालू शकता, पण मालवणी मसाला हा मुळातच तिखट असतो. अर्धा चमचा मीठ घातलंय चवीनुसार. आता हे आपण असं कालवून घ्यायचंय व्यवस्थित, रव्याला सगळं चोळून घ्यायचंय. तर गॅस चालू केला आपण, आता तवा ठेवलाय. थोडंसं आपण आता तेल घालून घेऊया याच्यावरती, जास्ती नाही घालायचं, दोन चार थेंब. आणि हे असं तेल पसरून घ्यायचंय, ब्रशने घ्या किंवा उलटण्याने घ्या. अशा पद्धतीने बटाट्याचं स्लाइस घेतलाय, काप घेतलाय. आता या रव्यात आपल्याला घोळवून घ्यायचंय. असं व्यवस्थित प्रेस करायचं आहे. बटाट्याला पाणी सुटलंय व्यवस्थित, त्याच्यामुळे आपल्याला रवा हा बरोबर चिकटतोय त्याला. असं थोडं टॅप करून घ्यायचं आणि ह्याच्यावर ठेवायचं आहे तव्यावरती. तसंच दुसरा अशा चकत्या लावून घ्यायच्या रव्यात घोळून, असं प्रेस करायचं की रवा बरोबर चिकटतो.
तर या सगळ्या चकत्या मी तव्यावर लावून घेते. हे बघा, पुन्हा दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने ठेवायचे. तर पूर्ण तवाभर ह्या मी स्लाईस लावून घेते. हे असं साईडून तेल सोडायचं आहे आपल्याला. मध्ये मध्ये ज्या गॅप्स असतात त्याच्यातून तेल सोडायचं आहे. त्या बटाट्यावर तेल नाही सोडायचं, स्लाईसवर तेल नाही सोडायचं आहे, साईडून सोडायचं. बटाट्याची कापं मीडियम आचेवरती शॅलो फ्राय करून घ्यायचं आणि परतायला घाई नाही करायची. सा एखादी चकती उचलून बघायची की झालंय की नाही, आणि मग बाकीच्या चकत्या परतून घ्यायच्या, उलट्या करायच्या. म्हणजे आपण आता झालंय की नाही बघूया. असं सुरीने मी उचलून घेते. बघा, हे झालंय. आता आपण सगळे उलटून घेऊया. बाजू आपण पलटायची आता अशा पद्धतीने. मी सुरी घेतली आहे, तुम्हाला जे काही घेऊन परतता येईल तसं करा. सुरीने व्यवस्थित होते, आता हात भाजू शक बोटं भाजू शकतात. उलटण्याने पण येईल करता ते. मंद आचेवरती करायचंय, नाहीतर मोठे गॅस लावला थोडा तर ते जळू शकतो रवा. आता दुसरा आता तसा चमचा घेतलाय मी, तुम्हाला जे सोयीचं वाटतं तसं करा आणि बाजू परता. एका हातात सुरी घेतली, एका हातात चमचा घेतलाय मी. आता पुन्हा आपण तेल सोडायचंय, साईडनीच सोडायचंय. दोन बटाट्यामध्ये गॅप असते तिथनंच. बटाट्यावरती घालायचं नाही, स्लाईजवर नाही घालायचं. सगळीकडनं तेल सोडून घेतलंय. दुसरी बाजू आता मी पुन्हा शॅलो फ्राय करून घेते. भाजी नसेल तर तुम्ही ही या कापाबरोबर पण पोळी खाता येते, काय नुसती काप मधल्या वेळेला काय चटकदार खायचं म्हटलं तर पावसाळा चालू आहे तर तेव्हाही तुम्ही ही चटपटीत ही बटाट्याची कापं खाऊ शकता.
आणि हे ब्रेडमध्ये पण घालून चांगलं लागतं. स्लाईस म्हणजे हे काप, कांदा, टोमॅटो, मस्का लावायचा ब्रेडला आणि असंही तुम्ही खाऊ शकता. झटपट होणारा ब्रेकफास्ट म्हणजे पॅटीसच्या ऐवजी ही कापं घालायची तरी पण छान लागतो ते. आणि तो कांद्याची स्लाईस, काकडीची, टोमॅटो असंही घालून खाल्लं तरी चांगलं लागतं. आपली आता ही कापं चांगली परतून झालेली आहे. ही गॅस बंद करते. गोल्डन गुलाबी बघा कशी छान फ्राय झाली. आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्हाला मी बटाट्याची काप करून दाखवले. बघा किती सुंदर फ्राय झालीत आपली ती. हा झटपट होणारा पदार्थ आहे. ब्रेड बरोबर, पोळी बरोबर, टिफिनला मध्येच चटपटीत आपल्याला खावंच वाटतं अशा वेळेला हा पदार्थ करून खाल्ला जाणारा पदार्थ आहे. तर रुचकर पदार्थ आणि लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत आवडणारा पदार्थ आहे. पाच मिनिटात होणारा पदार्थ आहे, पौष्टिक आहे. तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे रेसिपी करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. Thank you.